नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Green power sugars Gopur साखर कारखान्याचे अध्यक्ष, SANGLI जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांच्या सूचनेनुसार ऊस तोडणी कामगार वाहतूकदारांची आरोग्य तपासणी कारखाना कार्यस्थळावर प्राथमिक आरोग्य केंद्र पळशी येथील वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी यांच्या मार्फत ऊस तोडणी मजूर, स्त्रिया, गरोदर स्त्रिया, लहान बालके, ड्रायव्हर अशा एकशे पाच ऊसतोड कामगारांची आरोग्य तपासणी साखर आयुक्त महाराष्ट्र राज्य यांच्या निर्देशनानुसार करण्यात आली. ऊस गळीत हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये ऊस तोडणी वाहतुकीसाठी आलेल्या मजुरांचे हंगाम कालावधीमध्ये तीन टप्प्यामध्ये आरोग्य तपासणी करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी कारखाना प्रशासनाने दिली आहे. यावेळी कारखान्याचे general manager Hanumant Jadhav, general manager Manohar Misal, प्रशासकीय अधिकारी जगदीश यादव, लेबर ऑफिसर विनोद यादव, ऊस विकास अधिकारी अमोल साठे, हेड टाइम कीपर संतोष जाधव, सुरक्षा अधिकारी धनाजी आमले, प्राथमिक आरोग्य केंद्र पळशीचे आरोग्य अधिकारी डॉक्टर संकेत मोरे, आरोग्य सहाय्यक डॉक्टर घाडगे, आरोग्य सेविका, सेवक, आशा वर्कर्स, मदतनीस यांच्यासह कारखान्याचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. कडेपूर ग्रीन पॉवर शुगर्स येथे ऊस तोडणी कामगारांची आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्राचे अधिकारी कर्मचारी यांच्यासह कारखान्याचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. Parvez Tamboli, seven star news, Kadegaon.